मुंबईतील आमदार हरून खान यांनी क्रिकेट टूर्नामेंट आयोजित केला आहे. मुंबईतील वर्सोवा येथील आमदार हरून खान यांनी आगामी क्रिकेट स्पर्धा टूर्नामेंट आयोजित केली आहे, ज्या स्पर्धा तेवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या दरम्यान होणार आहे. ही स्पर्धा स्थानिक युवा क्रिकेटपटूंना संधी देण्यासाठी आयोजित केली गेली आहे आणि तिचं औपचारिक उद्घाटन आज खास पार पडलंय. uddhav thackeray यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर हा उद्घाटन समारंभ पार पडलाय. यावेळी uddhav thackeray यांनी या क्रिकेट टुर्नामेंटच्या लोगोचं आणि टी शर्टचं उद्घाटन या केलेलं या ठिकाणी पाहायला मिळतंय. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की युवकांच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणात आनंद या ठिकाणी दिसून येतोय. हरून खान या टुर्नामेंटद्वारे विविध वयोगटातील मुंबईकर तरुणांना क्रीडा क्षेत्रात व्यासपीठ देण्याचा त्यांचा उद्देश आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार खेळ हे तरुणांना एकत्र आणू शकतात, त्यांचं मनोबल वाढवू शकतात आणि सामाजिक एकात्मता देखील मजबूत करण्यास त्यांना भाग पडू शकतात असं त्यांनी म्हटलंय. स्थानिक लोकांमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने घेतला जाणार आहे. अनेक युवा क्रिकेटपटू या स्पर्धेत आपली प्रतिभा सिद्ध करण्यासाठी तयार आहेत. या स्पर्धेमुळे वर्सोवा भागात क्रीडा संस्कृतीला मोठी चालना मिळेल. त्यासोबतच uddhav thackeray यांच्या उपस्थितीमुळे, त्यांनी केलेल्या उद्घाटनामुळे या कार्यक्रमाला आता चांगलंच वळण मिळालंय. हे फक्त टुर्नामेंट फक्त खेळाचं आयोजन नाही तर स्थानिक राजकारणात एक सकारात्मक इमेज बिल्डिंग बिल्डिंग म्हणून सुद्धा मानलं जात आहे.